ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके नारायण नमोस्तुते. ओम मंगलम दातपौत्राय. नमस्कार, माझं नाव राघवेंद्र श्रीनिवास अरकाल पंतुलू. मी आपल्या पद्मशाली कुलदैवत मार्कंड महामुनीचे मंदिरात पुजारी आहे, अर्चक म्हणून काम करतो. आपल्या पद्मशाली ज्ञाती संस्थेतर्फे तर दररोजचा पूजा जो असतो तो सकाळी 6:30ला चालू होतो आणि अभिषेक करत असतात, शाश्वत अभिषेक करत असतात, लकी ड्रॉ करत असतात आणि नित्याभिषेक करत असतात. आणि विशेष करून मार्कंड महामुनीचे नक्षत्र जो शतार नक्षत्र आहे त्या नक्षत्राचं पण अभिषेक करते असतात आणि डेली आपल्याला पूजा अर्चा हे होत असतो आणि संध्याकाळी 5 ते 9 आपल्याला मंदिर हे चालू असतं.
उत्सव मूर्तीचं नक्की महत्त्व काय?
हां, दर महिन्याला एकदा मार्कंड महामुनीचे कुंभराशी शतारक नक्षत्र जो आहे तो नक्षत्राचा पूजा मार्कंड महामुनीचा नक्षत्र जन्मनक्षत्र असल्यामुळं तर महिन्यातून एकदा आपल्याला उत्सवमूर्ती बाहेर काढला जातो. त्या उत्सवमूर्तीचे अभिषेक करता जे लकी ड्रॉमध्ये काढलेला असतो त्यांच्या अभिषेककर्त्यांद्वारे आपल्याला अभिषेक करता केला जातो आणि हाच उत्सवमूर्ती आपल्याला रथामध्ये मिरवणूकमध्ये असतो आपल्याला. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके नारायण नमोस्तुते. ओम मंगलम दातपौत्राय मंगलम लोकबांधवे मंगलकृष्णनेत्राय मार्कंडेयाय मंगलम मंगलव्यक्तरूपाय मंगल विश्वभावे मंगलवर्धमानाय मार्कंडेयाय मंगलम मंगलम मार्कंडेय महामुनि गुणात्मने सर्वलोक शरण्याय मृत्युंजय रूपाय मंगलम श्री उमापति मार्कंडेय देवताभ्यो नमः. कर्पूर नीरांजनं समर्पयामि.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.